नमस्कार, Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. बारावी बोर्ड परीक्षेच्या उत्तरपत्रिका रस्त्यावर, विद्यार्थ्यांचे भवितव्य मात्र धोक्यात. बारावीच्या परीक्षा सुरू आहेत. विद्यार्थी यांनी खूप अभ्यास करून बोर्डाची परीक्षा देत आहेत आणि आपले भवितव्य शिक्षण खात्याकडे देत आहेत. पण पनवेल कामोठे येथे बस स्टॉपच्या बाजूला बारावी बोर्डाच्या प्रश्न आणि उत्तरपत्रिका तीन ते चार बंडल काही फाडलेले गठ्ठे सापडलेत आणि मुलांचे भवितव्य रस्त्यावर आलेले पाहायला मिळत आहे. हा सगळा प्रकार महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या जिल्हाध्यक्षा अदिती सोनार आणि पदाधिकारी यांना समजतात त्यांनी तात्काळ कामोठे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे.
प्रथम मी तुम्हाला हे सांगेन की माझी सहकारी स्नेहल बागल तिच्या कामासाठी कामोठा बस स्टॉपच्या इथे आली होती. तिला निदर्शनात आलं काहीतरी बंडल पडलंय कागदांचं, जे उडून तिच्यापर्यंत आलं. थोडंसं चौकशी आणि खोदकाम केल्यावर तिच्या लक्षात आलं की हे बारावीचे ह्या वर्षीचे बीकेचे पेपर आहेत, जे कामोठा येथे बस स्टॉपच्या मागे कोणीतरी फेकून गेलंय. जेव्हा अधिक शोधाशोध केली, अशी तीन ते चार बंडल सापडली आहेत जी ह्याच सब्जेक्टची आहेत. आता मला तुम्ही सांगा, आमची मुलं बारावीला बसली आहेत, ज्यांनी पेपर लिहिले आहेत, त्यांच्या पालकांनी काय करायचं? सरकार तर ह्या बाबतीत काय करेल याची अपेक्षाच नाहीये की आलेल्या दिवसामध्ये तुम्ही सगळं बघताय शिक्षण व्यवस्थेचा काय सत्यानाश आणि बोजबारा मांडलाय ना, ते आपल्याला प्रत्येकाला कळलंय. आणि ह्या पेपरवरनं तर तुम्हाला स्पष्ट समजेल. त्याच्याबरोबर तिला प्रश्नपत्रिका सुद्धा सापडली, म्हणजे नक्की पाणी मुरतंय कुठे? आणि ज्या व्यक्तीने, ज्या जेसीबी मालकांनी हे पेपर फेकताना बघितलं, ती काही शाळेतली शाळकरी मुलं होती, त्या माणसानी बघून न बघितल्यासारखं केलं, कारण त्याला कळलं नाही एक्झॅक्ट काय आहे. पण ते पेपर जेव्हा उडून आले, या मुलींनी इकडे तिकडे चौकशी केली, तेव्हा लक्षात आलं आमच्या की हे बारावीचे ह्या वर्षीचे पेपर आहेत, जी प्रश्नपत्रिका देखील आहे, अर्धे फाडलेले पेपर आहेत. मग मुलांचं शिक्षण येतंय कुठे? मग शिक्षणाचा तुम्ही अट्टाहास करताच कशाला? बारावीच्या परीक्षा घेतल्या कशाला मग तुम्ही त्याच्यासाठी? असं मुली मुलांचं भवितव्य रस्त्यावर आणण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे अजिबात सहन करून घेणार नाही. आणि आता ह्याचं उत्तर शिक्षण मंत्र्यांना नक्कीच द्यावं लागेल.
मॅडम, अधिवेशन चालू आहे. अधिवेशन काळामध्ये अशा प्रकारच्या घटना घडलेली आहे.
अहो साहेब, अधिवेशन काय घेतात? ते अधिवेशन नसतं.
अधिवेशनात हा मुद्दा उपस्थित करावा अशी आपली मागणी आहे का?
शंभर टक्के करायला पाहिजे. म्हणूनच आम्ही पोटतिडकीने बोलत असतो की जिथे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तुमचा एक जरी व्यक्ती अधिवेशनात असेल ना, तर तुमची सगळी कामं होतात. अधिवेशन कसलं अधिवेशन? यांनी त्याला शिव्या द्यायच्या, त्यांनी त्याला शिव्या द्यायचा, यांनी रस्त्यावर बसायचं. हे फक्त खायच्या प्यायच्यासाठीचं अधिवेशन असतं. आठ दिवस मजा मारायचं. ते अधिवेशनाचं आम्हाला तुम्ही सांगूच नका.
काही उत्तरपत्रिका या फाडल्या गेलेल्या आहेत. आता त्या विद्यार्थ्यांचं भवितव्य कसं?
रस्त्यावर तुम्ही फक्त मार्क बघा, पर्सेंटेज करा, मुलांना मोठ्या नोकऱ्यांसाठी हे शिक्षण पाहिजे, ते शिक्षण पाहिजे सांगा. आणि या अवस्थेमध्ये मुलांचे पेपर सापडले तर मुलांनी करायचं काय? आता काय सगळ्या बारावीच्या परी मुलांचं भवितव्य हे रस्त्यावर आणून पुन्हा बारावीच्या परीक्षा घेणार आहेत का? मग ज्यांनी पेपर लिहिले त्या मुलांची चुकी आहे का?
याबाबत शिक्षण अधिकाऱ्यांशी काय संपर्क साधला?
आम्ही आता प- कामोठा पोलीस स्टेशनमध्ये जातोय. शिक्षण अधिकाऱ्यांना फोन करायचा प्रयत्न केला होता, पण त्यांच्याशी काही संपर्क होऊ शकला नाही. त्यांनी फोन उचललेला नाहीये.
त्यांना आम्ही फोन केला होता,
मॅडम, अ, सर्व शाळांचे इन्स्पेक्शन, अ, महापालिकेच्या शाळा असतील किंवा प्रायव्हेट शाळा असतील, यांचं इन्स्पेक्शन केलं जातं. या बाबतीमध्ये शिक्षण अधिकाऱ्यांचा म्हणजे अ, काय इन्स्पेक्शन करतात, मग अशी हलगर्जीपणा कसा होतो?
जर त्यांचं व्यवस्थित इन्स्पेक्शन असतं तर हा हलगर्जीपणा नक्कीच झाला नसता, हे तुम्हाला देखील माहिती आहे. पण मला ह्या फुटलेल्या पेपरवरनं प्रत्येक पालकाला हे सांगायचंय की कृपया तुम्ही तुमचे मुलं ज्या शाळेत किंवा ज्या कॉलेजमधनं शिकलेले आहेत किंवा आत्ता ज्यांनी बारावीची परीक्षा दिलेली आहे त्यांनी कृपया क्रॉस व्हेरीफाय करून ताबडतोब शाळेत जाऊन हे करावं. आज पनवेलमध्ये कामोठा इथे आम्हाला हे पेपर सापडले आहेत. देव न करो अजून कुठल्या ठिकाणी कुठल्याही मुलांच्या आयुष्याशी खिळवाड व्हावा, एवढीच आमची व्य- वैयक्तिक मतं आहे. प्रत्येक पालकांनी जरा आपापल्या शाळेमध्ये जाऊन चौकशी करावी की त्यांच्या मुलांचे पेपर व्यवस्थित ठिकाणी तपासायला गेलेले आहेत की नाही.